मध्ये गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, मजूर हे सर्वच या वारी सोहळ्यामध्ये, या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. नेमका हे जे काका आहेत यांचं हे दुकान आहे आणि हे दुकानाचा काय इतिहास आहे, हे कसं सुरू झालं, कशाच्या माध्यमातून सुरू झालं आणि हा नंतर यांचा पारंपरिक व्यवसाय कसा बनला, हे सर्व आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कशी या दुकानाला सुरुवात झाली?
तर ही सुरुवात म्हणजे सुरुवातीपासून वारी करीत होतो. तेव्हा काही याच्यात काही ज्ञान नव्हतं. पण चालता चालता म्हणे एक जण म्हणे बायको बसती, तर म्हणलं मग काय करू, म्हणे तू फुगे आण. आणले फुगे कुठं बनवते ते. पण त्याच्यानंतर ते एक जण म्हणे 3 पाकिटं राहिले, ते शिकून घे म्हणे, तुला मरोस तर काही भेव नाही. त्याच्यामुळे धंदा करतो.
याच्यातून साधारणतः महिन्याभराच्या कालावधीत काय उत्पन्न भेटतं, किती उत्पन्न भेटतं?
उत्पन्नाचं नाही सांगू शकत, कारण कसं आहे या धंद्यात शिकार नाही तर भिकार आहे. आज येतो उद्या नाही. आता धंदा होईल तो थोड्या टायमाचं काय आहे ते आपल्याला सांगता नाही येणार. त्याच्यामुळं आपण देवाच्या भरोश्यावर जायचं,
सगळं पांडुरंगाच्या भरोश्यावर.
अशी हे जो अवतार आहे माझ्या या मुलीमुळे करतोय, नाही तर
कसं काय नेमकं? बोला बोला.
आमची मुलगी फुगा मागायची, म्हणलं मग आपण एक काम करू, म्हटलं ये म्हणतात त्या पद्धतीत आपण करू. तिडून पुढं मग या धंद्याची जाणव नव्हती. मग कोणी भेटलं का ते सांगायचे, मग त्या हिशोबाने आम्ही घ्यायचो, विकायचो. त्याच्यामुळे हे धंदा करतो.
बस.